नमस्कार, मी समाधान वनसळे, lok newsमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आपण मंगळवेढा अ, मध्ये आहोत आणि नगरपालिकेच्या रणधुमाळी सध्या सगळीकडेच सुरू आहे. तशाच पद्धतीनं मंगळवेढा म्हटल्यानंतर ना संतांच्या भूमी असं नाव समोर येतं आणि मंगळवेढ्याचा विकासही तसा अ, म्हणावा असा झालेला नाही की संतांच्या भूमीचं नाव अ, देशात आणि लांबपर्यंत पोहोचलेलं आहे, परंतु मंगळवेढा जसाच्या तसा आहे. परंतु आपल्यासोबत इथं जे नगराध्यक्षपदासाठी इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्याशी आपण भेटणार आहोत. नमस्कार. नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्ते, मी चंद्रशेखर जयनारायण कोंडुभैरी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचा शहराध्यक्ष आहे. मी मंगळवेढा शहरात दोन हजार एकपासून नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे. मी काम करीत असताना माझ्याबरोबर त्यावेळचे आमचे ज्येष्ठ नेते कैलासवासी रतनचंद शहा शेटजी हे शरदचंद्रजी पवार साहेबांचे निकटवर्तीय होते. त्यांच्याबरोबर मला काम करण्याची संधी मिळाल्यामुळं आज आम्ही शरद पवार साहेबाबरोबर पहिल्यापासून आम्ही आजपर्यंत पवार साहेबांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी काम करत आहोत. आणि हे काम करीत असताना आता आमच्याबरोबर माननीय खासदार साहेब धैर्यशील मोहिते पाटील साहेब, तसेच आमच्या जिल्ह्याचे नेते वसंतनाना देशमुख साहेब आणि आमच्या या मंगळवेढा पंढरपूर विधानसभा मतदारसंघाचे नेते माननीय अनिलदादा सावंत साहेब आणि मंगळवेढा शहर व तालुक्याचे नेते माननीय राहुलजी शाह साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही महाविकास आघाडीच्या या माध्यमातून व पूर्वी आम्ही साखर कारखान्याला एक समविचारी आघाडी केली होती, त्यांचाही आमचा प्रयत्न चालू आहे की समविचारी आघाडी, आणि या समविचारी आघाडीच्या नेतृत्वामध्ये आम्ही आमच्या या मंगळवेढा तालुक्याचे नेते माननीय जिल्ह्याचे माजी पालकमंत्री माननीय लक्ष्मणराव ढोबळे सर यांच्याही नेतृत्वाखाली आम्ही हे सगळं जे आज आम्ही नेटवर्क उभा करतोय, हे नेटवर्क उभा करत असताना ढोबळे सर आणि राहुल शाह आणि अनिल दादासाहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज हे समविचारी किंवा महाविकास आघाडी या दोन्ही गोष्टीचा विचार करत आम्ही पॅनल उभा करणार आहे. आणि या पॅनलमधून आम्ही मंगळवेढा शहराच्या विकासामध्ये भर घालण्याकरता आम्ही चांगल्या पद्धतीनं वीस नगरसेवक आणि एक महिला नगराध्यक्ष सर्वसाधारण हे उभा करून आम्ही आघाडी घेऊन निवडून येण्याची भरपूर प्रयत्न करून आम्ही निवडून येऊ ही आम्हाला खात्री आहे. हे काम करीत असताना आम्हाला मंगळवेढा शहरामधले जे काही प्राथमिक अडचणी आहेत, शौचालयाच्या असतील किंवा ज्या ब आमची हे गटर व्यवस्था व्यवस्थित नाही, त्यासाठी भुयारी गटरीचा महत्त्वाचा प्लॅन आम्हाला तयार करावा लागेल. ते करत असताना आम्हाला बसवेश्वर स्मारक आणि चोखामेळा स्मारक हे पण तयार करणं महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी आम्हाला फार प्रयत्न करावे लागतील. का तर संतांनी सुद्धा सांगितलेलं आहे की मंगळवेढा आमचं हे उपेक्षित आहे. तसंच आत्तापर्यंत आमचं हे स्वातंत्र्य होऊन सुद्धा आज पंच्याहत्तर ते ऐंशी वर्षापर्यंत आपण आलेलो आहोत, परंतु आम्ही आत्तापर्यंत सुद्धा या संतांना वंचित ठेवलेलं आहे. कारण आमच्या गावाचं जे पर्यटन विकास झाला पाहिजे होता, पंढरपूरच्या जवळ पंचवीस किलोमीटर असताना आणि आमच्या गावामध्ये जवळजवळ पंधरा ते वीस संत किंवा महात्मांनी या गावाचं नेतृत्व केलं. महात्मा बसवेश्वर हे आमच्या गावचे मामलेदार होते, दामाजी पंत मामलेदार होते, चोखामेळा, कान्होपात्रा, टीकाचार्य महाराज, मौनीबुवा, स्वामी समर्थांचा रहिवास मंगळवेढ्यामध्ये बारा ते पंधरा वर्ष होता. असे अनेक नामवंत संत की त्यांचा आम्ही उल्लेख केला तरी आम्हालाच लाज वाटते की आमच्या या संतांचा आम्ही विकास करू शकलो नाही. या संतांचा विकास करण्याकरता किंवा यांचे स्मारक उभा करण्याकरता शासन दरबारी मोठा आवाज उठवण्याकरता हे महाविकास आघाडीचं किंवा समविचारी आघाडीचं हे शरद पवारांच्या विचाराची सत्ता तिथे येणं गरजेचं आहे. कारण पूर्वी ज्या काही ज्या ज्या वेळी आमच्या ह्या सत्ता आलेल्या आहेत त्या त्यावेळी आमची चांगली कामं झालेली आहेत आणि त्या दृष्टीनंच मागची सुद्धा आमची बॉडी जी होती ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचेच नगराध्यक्षा आणि इतर सर्व नगरसेवक ही बऱ्यापैकी अकरा नगरसेवक आमचे विचाराचे होते. असे असताना त्यांनी पण पाच वर्ष चांगलं काम केलं. त्यांच्या हातून जे काही राहिलेलं काम आहे मग ते हद्दवाढीचं काम असू द्या, आमच्या नगरपालिकेची हद्द फार लहान आहे, म्हणजे साधारणपणे तीन ते चार किलोमीटर एरियाच्या आतली हद्द आहे. ते हद्द आमची वाढ होणं गरजेचं आहे, कारण त्याशिवाय आमचा विकास होणार नाही. हद्द वाढ झाल्याशिवाय आमच्या शहरातील इतर ज्या काही गटरीच्या योजना आहेत किंवा रस्त्याच्या योजना आहेत त्या योजना व्यवस्थित मार्गी लागणार नाहीत. त्या मार्गी लावण्याकरता आपणाला ही चांगली बॉडी निवडून देणं आणि महाविकास आघाडीची म्हणजे शरद पवार चंद्र शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराची, राहुल गांधी साहेबांच्या विचाराची आणि उद्धव ठाकरे साहेबांच्या विचाराची बॉडी येणं महत्त्वाचं आहे. हे सगळी येत असताना सगळ्या घटकांना आम्ही सामावून घेणार आहे. सगळ्या जाती धर्मातील नगरसेवकांना व्यवस्थित त्यांना मार्गदर्शन करून आम्ही निवडून आणण्यासाठी अनिल दादांच्या आणि ढोबळे सरांच्या आणि राहुल शेटजींच्या माध्यमातून तसेच खासदार साहेब धैर्यशील मोहिते पाटील आणि वसंतनाना देशमुख साहेब यांच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करू. या सगळ्यांच्या बरोबर सांगड घालत असताना खासदार साहेब माननीय प्रणितीताई शिंदे यांच्याशी सल्लामसलत करून त्यांचेही काही लोक आमच्याबरोबर ॲडजस्ट करून आम्ही सगळ्या या गोष्टी <coughs> बऱ्यापैकी आम्ही करून घेऊ आणि या मंगळवेढा शहराचा जे उपेक्षित म्हणून आजपर्यंत राहिलेला नाही आणि उपेक्षित संतांचा विकास झालेला नाही, हे विकास करण्याकरता आम्ही प्रयत्न करू.
तुम्ही आता म्हटल्याप्रमाणे की अनिलदादा असतील, ढोबळे सर असतील आणि राहुल शाह असतील यांची तुमची सम विकास आघाडी आहे, परंतु कित्येक टर्म झालं हे प- या मंगळवेढ्याच्या संदर्भा संदर्भामध्ये प्रत्येक निवडणुकीमध्ये गोरगरीब आणि झोपडपट्टी यांच्याविषयी सातत्यानं प्रश्न सोडवा असं प्रश्न म्हणतात, परंतु अद्यापही त्यांचं प्रश्न आ, जसे तसं पडले. ह्याच्यावर तुमचं काय मत आहे?
नाही, मागच्या जे आमची जी दोन हजार सोळाची जी बॉडी होती त्या बॉडीनं चांगल्या पद्धतीनं मागासवर्गीय घटकामधील जे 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 काही विकास निधी असेल, रस्त्याचा असेल, शौचालयाचा असेल किंवा इतर सगळ्या गोष्टी, वीज, ह्या सगळ्या गोष्टीकरता त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यासाठी भरीव निधी मिळाल्यामुळं त्या भागातील आता सध्या कायापालट झालेलं आहे. तिथं सगळ्या जे रस्ते जे आहेत ते आमचे सगळे कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते आहेत आणि सगळ्या तिथल्या ज्या आपल्या प्रधानमंत्री योजनेतून काही लोकांना घरं मिळाली त्या घ घरांची पण कामं चालू आहेत. ह्या सगळ्या गोष्टीचा त्या जे जेवढा जेवढा जे निधी आणता येईल ते आमच्या मागच्या बॉडीनं काम केलेलं आहे. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचीच बॉडी होती ती आणि ते आमच्या विचाराचेच, म्हणजे राहुल शाह आणि ढोबळे सरांनी या सगळ्यांच्या, त्यावेळी अनिल दादा नव्हते, पण अनिल दादांच्या आजपर्यंत आता ज्यावेळी एंट्री झाली त्या दादाबरोबर पण आम्ही सगळेजण काम करत आहोत. ते सगळे नगरसेवक, माजी सुद्धा नगरसेवकांनी जे काही काम केलेलं आहे ते सुद्धा त्यावेळी चांगलंच काम केलेलं आहे आणि आता इथून पुढचं जे आहे ते काम आम्ही चांगल्या पद्धतीनं करू. आता नवीन फ्रेश चेहरे सगळे देऊन त्यामध्ये आपण बऱ्यापैकी सांगड घालून जुन्या आणि नव्यांची अशी सांगड घालत आपण फ्रेशमध्ये चांगल्या पद्धतीनं काम करू आणि मागासवर्गीय भागाचा जो काही अजून काही थोडा विकास राहिला असेल ते पूर्ण करण्याचे काम करू.
अ, या मंगळवाडी अ, म- मंगळवेढा भूमी संतांची म्हटलं जातं, परंतु तसा म्हणावा असा विकास झालेला नाही. रस्ते असतील, खड्डे असतील किंवा स्वच्छता ह्याच्यावर जसे तसं प्रश्न आहे, तर त्याच्यावर तुमची काय भूमिका असणार आहे?
तेच म्हणून आम्ही सांगतोय की आमच्या या भागाची रचनाच ह्या गावाची अशा खोलगट भागाने आजूबाजूला चढ असल्यामुळं मध्यवर्ती आपलं सगळं हे पाण्याचं संकलन वगैरे होतं आणि त्यामुळं रस्ते खचणे आणि रस्त्याचा भूभाग थोडासा कमी जास्त प्रमाणात होतोय. तरी पण आम्हाला निधी फार आला होता. रस कधी कधी म्हणजे आपण जे डांबरीकरण रस्त्यावर सुद्धा आपण कॉन्क्रिटीकरण केले आणि कॉन्क्रिटीकरणावर आपण पण ब्लॉक केले. अशी काही व्यवस्था झालेली आहे की बऱ्याच ठिकाणी कामं चांगल्या पद्धतीनं झालेली आहेत. परंतु आता जे काही आता इथून पुढचं नियोजन होणार आहे ते भुयारी गटर झाल्यानंतरच आपल्या ह्या सगळ्या गोष्टीचा विचार होणं महत्त्वाचं आहे. कारण का तर पाणी व्यवस्थित बाहेर गेलं की इथं जे काही सकल भाग आहे त्या सकल भागातले रस्ते अरणार नाहीत किंवा ती केलेली कामं निकृष्ट दर्जाची असं म्हणता येणार नाही, पण ती केलेली कामं जे खाली जर माग खालचा भाग पोकळ झाला तर ते वरला दबून जाणार आणि खड्डे दिसणार. हे सगळं काम जे आहे ते भुयारी गटरची योजना जर चांगल्या पद्धतीने राबवली गेली तर हे सगळ्या हे जे आपण जे म्हणतो हे रस्ते आणि खड्ड्यांचं हे गाव आहे तर त्यात दुरुस्ती होऊन आपली ही चांगल्या पद्धतीनं पुढच्या काळात आपणाला हे गाव दिसेल आणि विकास होईल.
आता तुम्ही म्हटला की नवीन चेहरे अ, आले पाहिजे समोर, बरोबर आहे, परंतु अ, प- पाठीमागं देखील ज्यावेळेस निवडणुका झाल्या त्याच्यावेळेस देखील काही नवीन चेहरे आले होते, परंतु जे काय वार्ड आहे त्या वार्डामध्ये ज- जशा तशा काय ड्रेनेजचे काम असतील किंवा गटरचे काम असतील किंवा ब- रस्त्याचे काम असतील तसे ते पेंडिंग पडतात. त्यासाठी नवीन तुम्ही काय अशी ध्येय धोरण आणणार आणणार आहात का की डेव्हलप झालं पाहिजे?
हा, आता आपण त्या पद्धतीनं जे नियोजन आहे, जे आपली सत्ता आली तिथं तर शंभर टक्के आपण एक एक वार्ड हाती घेऊ. जे पूर्वी ज्या पाण्या गल्लीत कामच झालं नाही त्या ठिकाणी पहिलं आपण काम करू आणि ती लेवल काढून किंवा त्या लेवल काढून त्या ज्या काही पद्धतीनं त्या भागातलं दुर्गंधी बाहेर जाईल या पद्धतीनं सगळं असं वार्ड वाईज नियोजन करूनच आता आपल्याला काम करावं लागेल. पूर्ण एकदमच सगळे टेंडर काढले की ते कुठलं कुठं पाणी जातं हे समजत नाही. एक लेवल धरून आपण एकच पद्धत, समजा प्रभाग एक पासून सुरू झालं तर प्रभाग दोन तीन असं करून हे जे ज्या ज्या भागात असं पाणी थांबतं किंवा गटरीचं पाणी बाहेर जात नाही ते पूर्ण पद्धतीनं आधी तेच काम पूर्ण करणं आणि मग नंतर डेव्हलपमेंटला खालच्या येणं. कारण सगळीकडलेच थोडे थोडे थोडी कामं केली तर पूर्ण कुठलंच होत नाही. एक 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 टप्पा पूर्ण केला आपण, प्रभाग एक पूर्ण केला की प्रभाग दोन, असं करतच ते काम करावं लागेल. तर ते आपल्याला हे सगळं जे आत्ता जे आपल्याला वाटतं की बाबा कुठंच काम होत नाही, कारण आपण सगळ्या बाजूनं थोडं थोडं केलं की ते कुठलंच काम पूर्ण होत नाही आणि त्यामुळं आपले हे पाण्याचा निचरा होत नसल्यामुळं दुर्गंधी आणि आपल्याला व्हायरस इन्फेक्शन किंवा आजाराला, साथीच्या आजाराला बळी पडावं लागतंय. ते न होता आता आपण जर अशी व्यवस्था केली की वार्ड वाईजच नियोजन करत गेलो तर आपली दुर्गंधी बाहेर जाईल आणि ते दुर्गंधी बाहेर गेल्यानंतर आपल्याला साथीचे रोग वगैरे कमी होतील. ही अशी व्यवस्था आपल्याला करावं लागेल.
आणि अ, मंगळवेढ्यामध्ये अ, व्यवसाय आणि रोजगार वाढवण्यासाठी असं काय तुमचं अ, उपयोजन अजून आहेत काय?
त्यासाठीच आम्ही जे आता शासन दरबारी मध्यंतरी कार्तिक वारीला एकनाथ शिंदे साहेब आले होते, ते आपल्या राज्याचे नगरविकास मंत्री असल्यामुळं आम्ही त्यांना असं निवेदन दिलं की आमच्या गावाला पर्यटन विकास झाल्याशिवाय हे जे बसवेश्वर स्मारक आणि चोखामेळा स्मारक हे दोन जर झाले आमचे तर आमच्या ह्या तरुण युवा उद्योजकांना हाताला काम लागेल आणि जे पर्यटन वाढलं, पर्यटन वाढल्यानंतर जे काय आमच्या गावाला लॉजिंग असेल, हॉटेल व्यवसाय असेल व इतर सगळे व्यवसाय वाढतील आणि त्यामुळं जेणेकरून आमच्या या युवा वर्गाला काम मिळेल, त्यांच्या हाताला काम वाढेल आणि हे रिक्षा असतील इतर सगळे जे काय असेल ह्या सगळ्या सोयी करण्याकरता ह्या युवा वर्गाला काम मिळेल आणि हे पर्यटन वर्ग वाढला की आपला विकास होईल असं वाटतं.
तर अ, मंगळवेढा नगरपालिकेच्या संदर्भामध्ये आपण यांच्याशी चर्चा केलेली आहे. तर ध्येय धोरणं असे आहेत की प- या नगरपालिकेच्या संदर्भामध्ये जे छोटे छोटे कामं आहेत, रस्त्याची कामं असतील, गटाराची कामं असतील, घरकुलाची कामं असतील आणि काय अ, झोपडपट्टी विभागातील अ, देखील तसा काम किंवा तसा निधी अ, द- दिला नाही किंवा क- आणला नाही, तर नवीन चेहऱ्यांना संधी देऊन हे सगळं नवीन करण्याचा यांचा मानस आहे. आणि अ, समविकास आघाडी, बरोबर, समविकास आघाडी, स- अ, सम अ, सम विच अ, समविचार अ, आघाडीचं काय भूमिका असणार आहे, येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीचं या ठिकाणी निवडणूक होणार आहे आणि महिला नगराध्यक्षाचा अ, कशा पद्धतीनं निवडणुका आणि ध्येयधोरणं होणार आहेत, ह्या पद्धतीनं आपण अ, ह्याच्यावर सातत्यानं अ, लक्ष ठेवणार आहोत आणि आपल्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं आपण काम करणार आहोत. या ठिकाणी थांबतोय. धन्यवाद.